नमस्कार. आता मीरा ही काम करून घरी आलेली असते. घरी आलेल्या मीराला आता निरुपा कामाला लावते. मीरा आता किचनमध्ये आलेली असते आणि जेवणाच्या कामाला लागली असते. जेवण बनवत असते आणि मीराला त्रास होत असतो. मीरा म्हणत असते, ह्या घरात दोन दोन सून आहेत पण काम मात्र एकीलाच करावं लागतं. अशी मीरा टिरटिर करत असते आणि तेवढ्यात तिथे निरुपा येते. निरुपा म्हणते, झाली का टिरटिर करून? मग आता काम कर आणि एक गोष्ट लक्षात घे. काय काय म्हणते कळतंय का तुला? अगं ती दुसरी जी सून म्हणतेस ना, ती जी सून आहे ती पार्लरमध्ये जाते आणि पैसे कमवते. तुझ्यासारखी नाही नुसती घरात बसून राहत. तू घरात असतेस म्हणून कामं कर. आता मीरा गपचूप कामं करत असते. तेवढ्यात तिथे सुधाकरराव येतात. सुधाकरराव हिचं काहीतरी बोलणं ऐकतात आणि म्हणतात, काय झालं निरुपा? तेवढ्यात मीरा मीरा काय बोलणार, तेवढ्यात निरुपा म्हणते, थांबा थांबा मी आले आणि चला जरा बाहेर, मला पुन्हा काय एका विषयावर बोलायचं आहे. आणि आता निरुपा त्यांना बाहेर घेऊन येते. तेवढ्यात बाहेरून सुधीश कुमारची माणसं आत येतात आणि म्हणतात, काय काय चाललंय सगळ्यांचं? त्यावेळी आता निरुपा म्हणते, कोण तुम्ही आणि माझ्या घरात कसं काय शिरलात? त्यावर ती माणसं म्हणतात, तुला आठवतंय का? अगं तू आली होतीस आमच्या बॉसकडे, आमच्या बॉसने तुला धरून एका खोलीत कोंबून ठेवायला सांगितलं होतं, आठवतंय आठवतंय? त्यावेळी निरुपाला आठवतो. निरुपा आता घाबरलेली असते. आता तेवढ्यात सुजित कुमार आत येतो. सुजित कुमार म्हणतो, एक गोष्ट लक्षात घ्या, मी आता इथे आलेलो आहे आणि आता हे घर तुमचं राहिलेलं नाही, हे घर आता माझं आहे. आणि त्या घराच्या दरवाजावर एक नोटीस चिकटवतो. आता नोटीस बघून सगळेच म्हणतात, काय आहे ते? त्यावेळी सुजित कुमार म्हणतो, ही नोटीस आहे नोटीस, आता तुमच्या घराचा लिलाव होणार आहे आणि लिलावाच्या आधी नोटीस द्यावी लागते, ती ही नोटीस लावतोय मी. हा कायदेशीर लिलाव होणार आणि तुमचं घर विकलं गेलं की मला माझे पैसे भेटणार आणि माझ्या पैशासाठी मी हा लिलाव करत आहे. आता सगळेच जण तिकडे बघत असतात. त्यावेळी सुधाकरराव म्हणतात, एक गोष्ट लक्षात घ्या, तुम्ही हे जे काही करताय ना ते कायद्याला धरून नाही आहे, त्यामुळे असं तुम्ही करू नाही शकत. त्यावेळी आता सुजित कुमार म्हणतो, काय म्हणताय कायद्याला? अरे कायद्याला धरून मी काहीच करत नसतो. मी कर्ज दिलं ते कर्ज फेडा, मग माझा आणि तुमचा काही संबंध नाही. तुम्ही कर्ज फेडून टाका, तुमचा माझा संबंध संपेल. कायद्याचा विषय कुठे आला इथे? आणि जर तुम्ही नाही पैसे दिलेत, नाही कर्ज फेडलं तर मला माझं कर्ज फेडण्यासाठी हा जे घर आहे ते विकावंच लागणार ना, त्यासाठी मी लिलाव करत आहे. आता लिलावाची नोटीस लावलेली असते. आता सगळेच सुजित कुमारकडे बघत असतात, सगळेच घाबरले असतात. पंकज आणि देविकाची तर पाचावर धाडून बसले असते. दोघंही विचार करत असतात काय करायचं. तेवढ्या तिथे सत्या येतो. सत्या बघतो की आपल्या दरवाज्यावर काहीतरी नोटीस लावली आहे. सत्या ती नोटीस खेचून काढतो आणि सुजित कुमारच्या अंगावर टाकतो आणि म्हणतो, एक गोष्ट लक्षात घे, हे जे घर आहे ना ते माझ्या बापाचं आहे आणि माझ्या बापाच्या घरावर तू कोणतीही नोटीस लावू शकत नाही, कारण ते अजून सुद्धा माझ्या बापाच्याच नावावर आहे. आणि तू काय रे काय बोलतो, तुला एक लक्षात येते का? तू आम्हाला मुदत दिली होतीस, मुदत संपायच्या आत तू इथे नोटीस लावूच शकत नाहीस. आता सत्याला जास्त राग आलेला असतो. आता सुजित कुमार सत्याला थोडं वाकड्यात बोलतो, मग सत्या त्याची कॉलर पकडतो. आता सत्या त्याला मारायला घेणार, तेवढ्यात तिकडनं मीरा आवाज देते, ओ नको. त्यानंतर सत्या गप बसतो. त्यानंतर आता सुजित कुमार म्हणतो, बघा बघा कसा बायकोचा मांजर झालाय. अहो हा कुत्रा होता कुत्रा, पण भुंकण्याऐवजी आता तो मांजर होऊन बसलाय. आता तो भुंकणंच विसरलाय. सत्या सुजित कुमारला म्हणतो, एक गोष्ट लक्षात घे, तुझी सात दिवसाची मुदत दिलीस ना, त्या सात दिवसात तुला तुझे पैसे भेटतील आणि आता निघ, आता थांबू नये ते. आता सुजित कुमार थोडाफार घाबरला असतो, तो तिथनं निघून जातो. आता तेवढ्यात मीरा येते आणि सत्याला विश्वासाने जवळ घेते. सगळेजण सत्या मीराकडे बघत असतात. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.